C Marathi, चर्चाही होणारच.
उमगाव तालुका चंदगड इथं हत्ती व रानटी प्राण्यांपासून मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान करण्यात आलंय. काही दिवसातच कापणीला येणाऱ्या भात पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी वर्गामधून नाराजी पसरली आहे. टोपा रामा गावडे, गोविंद दत्तू गावडे झळ, गोपाळ दत्तू गावडे, सावित्री शिवाजी गावडे, अर्जुन बारकू रेडकर यासह काही शेतकरी बांधवांच्या पिकांचं नुकसान झालं. एकंदरीत वन विभाग व शासनाकडून या ठिकाणी तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून केली जाते. अखेर या सर्व घडामोडींवर हत्तीकडून झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले असून नुकसान भरपाई हे आमच्या स्तरावर बाजारभावानुसार देणार आहोत. दररोज हत्तीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हत्ती हाकरा गटची नियुक्ती केली आहे, अशी प्रतिक्रिया वन अधिकारी कृष्णा डेळेकर यांनी दिली आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
तुकारामा गावडे. भाताचे नुकसान माझी गवळ्या ह्यांनी केले हत्तीने. सरकार आमची दखल काय घेत नाही. सरकारने कंपाऊंडर तरी करायचं, नसेल तर चर तरी मारायचा, नाहीतर आम्हाला काय पर्याय नाही शेती करून. सरकार दखल घेत नाही आमची काय.
हां, तू जॉईन कर सगळं, ए टू झेड सगळं जॉईन कर. वाटे बिटेन जा, तर इथनं जा, मधनं वगैरे जा.
आणखी जास्त कुठे गेलाय?
तीन जागी घे.
हम्म.
गेला.
ठीक आहे, हे घे, हे घे.
हेच तर आगला बघ, हे बघ, हे आगला की हे काय. सरकार आमची काय दखलच घेत नाही. हां, होय का नाही? सरकार आता काय करायचं, पर्याय काय आम्हाला सरकारने सांगायचं काय करायचं ते.